माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची प्रतिक्रिया लोकसभा निवडणूक ही मोदीजींचीच निवडणूक आहे त्यामुळे कोणी काही निर्णय घेऊ हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे पण जनतेने मोदीजींसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय अशी प्रतिक्रिया माळशिरोजचे आमदार राम सातपुत यांनी मोहिते पाटील यांच्या आज होणाऱ्या राष्ट्रवादी शरद पवार गटातील प्रवेशाबाबत दिली उत्तम जानकर यांची मोहिते पाटील यांच्याशी सलगी वाढते असा प्रश्न सातपूत यांनी विचारतात जानकर यांच्यासोबत वरिष्ठ नेते चर्चा करतात लवकरच गोड बातमी मिळून ते भाजपसोबत असतील असा विश्वास सातपुत यांनी व्यक्त केला या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो जनतेने निर्णय केलाय जनता पूर्ण सोबत आहे या ठिकाणी जनता मोदीजींच्या सोबत आहे मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान जनतेला करायचं आहे पूर्ण ताकदीने करायचं आहे त्यामुळं असं त्या ठिकाणी जनता मोदीजींच्या सोबत असल्यामुळे अशा गोष्टीचं काही मला वाटत नाही फार काही हे होईल परंतु परंतु आम्ही पूर्ण ताकदीने निवडणूक लढतो आहे आणि निश्चित जनतेला सोबत घेऊन आम्ही निवडणूक लढतो आहे आप आपल्या आपल्याला आपण पाहताय सोशल मीडियाला की कार्यकर्त्यांचा जनतेचा किती उत्साह आहे की मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचं आहे त्यामुळे या सगळ्या विषयाला मला वाटतं जनतासोबत आहे त्यामुळे बाकी विषयावर बोलण्याची गरज नाही शंभर टक्के गोड बातमी माळशिरस तालुक्यामध्ये भेटेल चर्चा सुरू आहे आणि उत्तमरावजी जानकर साहेब आमच्यासोबत राहतील हा मला विश्वास आहे तारखेला निश्चित आम्ही आता सगळ्या महायुतींच्या नेत्यांना विनंती केली की के आपण यावं आता ज्याचा त्याचा वेळ वेळ असतो राज्यात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी प्रवा प्रचाराच्या सभा असतात त्यामुळे सगळ्यांनी यावं असा आमचा आग्रह आहे आता काही जणांच्या त्या ठिकाणी विदर्भात इकडं खानदेशात सभा सुरू आहेत काहींच्या मराठवाड्यात सभा सुरू आहेत ज्यांची त्यांची अवेलेबिलिटी म्हणजे उपलब्धता त्यानुसार येतील परंतु आमची इच्छा आहे की मायुतीच्या सगळ्याच नेत्यांनी यावं शेवटी त्यांची वेळ पण आहे शंभर टक्के माळशिरसमधून त्या ठिकाणी निंबाळकरांना लीड भेटेल आणि उत्तमरावजी जानकर साहेब हे त्या ठिकाणी लवकरच गोड बातमी देतील हा मला विश्वास आहे शंभर टक्के मी आपल्याला एकच सांगू इच्छितो की माळशिरस तालुक्यामध्ये मी साडेचार वर्ष जनतेची त्या ठिकाणी मुलगा म्हणून सेवा केली भाऊ म्हणून सेवा केली गोरगरिबांच्यासाठी दिवसरात्र उभं राहिलेलो कार्यकर्ता आहे अनेकांचे ऑपरेशन्स केलेत अनेकांचे प्रश्न सोडवलेत चोवीस तास अवेलेबल असणारा मी आमदार होतो तिथल्या जनतेला मी चांगलं ओळखतो त्यामुळे जनतेची नाळ आमच्यासोबत आहे भारतीय जनता पार्टीसोबत आहे आणि आपण पाहिलं की त्या ठिकाणी माझ्या कृतज्ञता सोहळ्याला किती मोठ्या प्रमाणामध्ये जनता त्या ठिकाणी आली मला विश्वास आहे की निश्चित लवकरच उत्तमरावजी जानकर साहेब आमच्यासोबत येत आहेत चर्चा सुरू आहेत पॉझिटिव्ह चर्चा सुरू आहेत आणि त्यामुळे शंभर टक्के शंभर टक्के ही निवडणूक मोदी विरोधात मोदींच्या जो कोणी समोरचे उमेदवार असतील ते मोदीजींच्या विरोधात असतील त्यामुळे मोदीजींच्या सोबत जनता राहील याच्यामध्ये काही एक काही एक त्या ठिकाणी शंका नाही नरेंद्रजी मोदी त्या ठिकाणी उमेदवार आहेत सगळ्या ठिकाणी त्यामुळे काळजी करायचं कारण नाहीये निश्चित येत्या काळामध्ये जनता आमच्या सोबत श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरी इंग्लिश मीडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकुन एकोणऐंशी